दंडवत प्रणाम. सर्व महानुभाव पंथीय माझे धर्मबांधव यांना माझा दंडवत प्रणाम. मी संतोष बोचरे. उद्या अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी होऊ घातलेल्या श्रीदत्त संस्थान मांडका येथे मार्गशीर्ष मासानिमित्त श्रीमूर्ती ज्ञान निरूपण सोहळा आयोजित केलेला आहे. तरी सर्व सद्भक्तांनी या निरूपण सोहळ्याचा लाभ घ्यावा. भव्य दिव्य असा या सोहळ्याचे आयोजन श्री दस श्रीदत्त ट्रस्ट मांडका च्या माध्यमातून आयोजन केलेले आहे. सर्वप्रथम कार्यक्रमाचे निरूपक महात्मा सुरेशराज राहेकर, महानुभाव आश्रम तरडगाव यांच्या अमृतवाणीतून या कार्यक्रमाचा सोहळा संपन्न होणार आहे. कार्यक्रमाची रूपरेषा अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी बाबांच्या अमृतवाणीतून सकाळी नऊ ते अकरा या वेळेमध्ये निरूपण सोहळ्याचे आयोजन राहणार आहे आणि अकरा नंतर दुपारी उटी उपहार, आरती, विडावसर सोबतच तीन ते पाच या दरम्यान सुद्धा बाबाच्या अमृतवाणीतून उर्वरित सोहळ्याचे आयोजन होणार आहे. दुपारी पाच ते सात यावेळेस सर्व जमलेल्या उपस्थित सद्भक्तांना देवपूजा प्रसाद वंदनांचा सुद्धा लाभ मिळणार आहे आणि रात्री विविध प्रकारच्या माध्यमातून प्रवचनांचे, कीर्तनांचे कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी श्री रमेशराज शास्त्री विजयगावकर यांच्या अमृतवाणीतून एक भक्ती विशेषतर्ते या विषयावर.
तसेच प्रबोधनाचा दुसरा दिवस एकोणतीस नोव्हेंबर रोजी श्री भक्तराज बाबा बीडकर यांच्या प्रवचनामध्ये सप्तवेशन निषेध या विषयावर निरूपण होणार आहे. तीस नोव्हेंबर रोजी तपस्विनी वर्षाताई शेवलीकर यांच्या प्रवचनामध्ये समत्व योग उच्यते या विषयावर मार्गदर्शन होणार आहे. एक डिसेंबर रोजी आचार्य श्री बाबुळगावकर बाबा यांच्या प्रवचनामध्ये श्रीमद भगवद्गीता या विषयावर निरूपण होणार आहे. दोन डिसेंबर रोजी तपस्विनी मीराताई मानेकर यांच्या प्रवचनामध्ये महानुभाव पंथातील सक्षम स्त्री या विषयावर निरूपण होणार आहे. व तीस डिसेंबर या दिवशी स्नेहलताई शास्त्री पंजाबी यांच्या श्रीदत्त महात्म्य या विषयावर यांच्याकडून प्रवचन होणार आहे. तर बंधूंनो, या सर्व धार्मिक आणि अमृततुल्य सर्व महात्म्यांच्या वाणीतून जो काही आपल्याला लाभ घेतला जाईल त्याचा लाभ घेण्याचे करावे. कार्यक्रमाची कार्यक्रमाचा समारोप श्री दत्त जयंती चार डिसेंबर ते पाच डिसेंबर रोजी कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. चार डिसेंबर रोजी पंचवतार उपहार व गावातून शोभायात्रा ही गुरुवार दिनांक चार डिसेंबर रोजी निघणार आहे. तसेच शुक्रवार दिनांक पाच डिसेंबर रोजी सकाळी दहा ते बारा ओटी उपहार व महाआरती, दुपारी बारा ते चार महाप्रसाद या वेळेमध्ये महाप्रसाद होणार आहे. आणि या महाप्रसादाचा लाभ संपूर्ण उपस्थित सद्भक्त व परिसरातील पंचकोशीतील सर्व भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी आयोजनकर्त्यांच्या वतीने आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद. दंडवत प्रणाम.